घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
बोरिवली येथील रोरो जेट्टी फेज 1चे भूमिपूजन आज मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते पार पडले. या जेट्टीमुळे बोरिवली येथे येणाऱ्या पर्यटकांना आणि स्थानिक नागरिकांना जलमार्गाच्या सोयीस्कर प्रवासाची सुविधा मिळणार आहे. यापूर्वी या प्रवासाला 1 तास 30 मिनिटे एवढा वेळ लागत होता, परंतु या रोरो जेट्टीमुळे हा प्रवास वेळ केवळ 15 मिनिटांत पूर्ण होणार असल्याची ग्वाही मंत्री नितेश राणे यांनी दिली. तसेच या जेट्टीचे काम पूर्ण वेळेत करून ही रोरो सेवा नागरिकांच्या सेवेत लवकरच कार्यान्वित केली जाईल, असंही यावेळी मंत्री नितेश राणे म्हणाले. यावेळी माजी खासदार गोपाल शेट्टी, स्थानिक आमदार संजय उपाध्याय, भाजपा जिल्हाध्यक्ष बाळा तावडे यांसह स्थानिक नागरिक व कोळी बांधव उपस्थित होते. बोरिवली येथील पर्यटन क्षेत्राचा विकास व्हावा तसेच स्थानिक प्रवासाला गती मिळावी यासाठी बोरिवली फेज 1 रोरो जेट्टी सेवेसाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून हिरवा कंदील मिळाला आहे. केंद्र सरकारच्या सागरमाला उपक्रमांतर्गत हा महत्वाकांक्षी प्रकल्प राबवण्यात येत आहे. या जेट्टीचे भूमिपूजन शुक्रवार दिनांक 11 जुलै 2025 रोजी राज्याचे मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आले. भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी बोलताना ते म्हणाले की भाजप सरकारच्या कार्यकाळात ज्या प्रकल्पांचे भूमिपूजन होते त्या कामांचे लोकार्पण देखील होते. बोरिवली रोरो प्रकल्पासंदर्भात बोलताना ते म्हणाले की ज्या प्रवासाला यापूर्वी 1 तास 30 मिनिटे लागत होती, तो प्रवास आता 15 मिनिटांत पूर्ण होणार आहे. जशी मुंबईमध्ये मेट्रो सेवा आहे, त्याचप्रमाणे मुंबईच्या MMR भागात वॉटर मेट्रो सेवा देखील सुरू व्हावी असा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजींचा मानस आहे. त्या दृष्टिकोनातून आपण काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे मुंबईचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी आपल्या महायुती सरकारची आहे, असे मंत्री नितेश राणे म्हणाले. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.